Good morning guys, welcome back to our vlog. आम्ही चाललो आहे आता लग्नाला. आमच्या घरचं लग्न आहे एक भावकीचं. 2-3 दिवस झाले आम्ही ढवळगावला आलोय.
मी नाही दिसत का? दिसते.
दिसती नाही, दिसते पूर्ण, इकडून अर्ध दिसते.
अर्धी दिसते.
तर प्रियांका नाही आली कारण छोटं बाळ आहे, कालच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल.
बाई, याचं लग्न आहे आता. बघू जा.
तर प्रियांका आराम करते ढवळगावला. तर आजचा ब्लॉग असेल लग्नाचा. लग्न आहे काष्टीला. आता आम्ही ढवळगाववरून काष्टीला चाललोय.
उद्या बी त्या याच्या शेमाच्या पोरीच्या लग्नाला.
चालतंय, चला आता लग्नाचा ब्लॉग बघा. राईस जेवायला या, मस्त जेवण करतो.
सोबत दादा बी आहे, सांग ना.
हा, तुम्ही दोघं जेवतोय आता.
दादा टोपीमुळे दिसत नाही दादा, टोपी जरा.
टोपी तर पाहिजे रे.
हा ओके.
थोड्या वेळाने दाखवतो आता. अजून कोणी घे ना आपलं.
जेवण कसं झालंय दादा? मस्त झालंय ना? हा थांबा इकडं जवळ. जेवण कसं काय झालं? मस्त झालंय ना? काय प्रतिक्रिया तुमची, काय प्रतिक्रिया?
जेवण खूप छान आहे. बटाट्याची भाजी आणि गुलाबजाम, बटाटा.
कशाची? बटाटा. हा मस्त. ओके. ए इकडे बघ रे, हस जरा. ए इकडे बघ रे.
आमचा पण घे. हे बघा, हळदीचा कार्यक्रम बघायला आलोय आम्ही.
Please stay when you see the sky is low. Please pray. I know करा करा करा, तुम्ही चालू करा तुमचं. You don't stay. I tell you I am done if you don't show me the way. Please stay.
नवरदेव आपला इथं बांधून लगेच.
ए लाव ताट कुठे? ताट खाली, मग खाली गेलो.
आज भरून चालली माझी मंजुळा दिसती.
You
मित्रांनो, आता निघायची वेळ झाली, 4 वाजले. लग्न लागलं एकदम मस्त, मित्रमंडळी गावाकडचे भेटले, एन्जॉय केला. तर असंच असतं काही का गावाकडचं जत्रा फंक्शन असलं तरच गावाकडे येणं होतं. डीजेच्या समोर अजून कान वाजताय आपले. चला आता आपल्या परतीच्या प्रवासाला सुरुवात करू.
ते नेहमी साबणा नेहमी. आता ते मीठ पीठ उतरायचं मला लावलं.
ते हळदीच्या वेळेस ना?
हा, मला म्हणजे जा उतरा. काय काय माणसं म्हणले असते आपलीच बाई बोलवा. दरवाजात माणसं बसले.
Please stay.